ह्यामध्ये मी स्वतः सीपींना सांगितलेलं आहे की कोण कुठल्या गटाचं, तटाचं, पक्षाचं, कुणाचा जवळचा कार्यकर्ता, लांबचा कार्यकर्ता, कुणाबरोबर फोटो आहेत नाहीत, हे असलं काही बघू नका. जर तिथं चूक असेल, जर कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल, नियमाला पायमल्ली लावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर ॲक्शन घ्या. त्यांनी मला सांगितलं की जरी काहींनी शिफारस केलेली असली तरी इथल्या सीपीनी त्यांना परवाना, शस्त्र परवाना दिलेला नाही, असं स्वतः आयुक्तांनी मला सांगितलेलं आहे. आणि आयुक्तांना पण मी सांगितलं की हे कुणाचाही पुण्यामध्ये असो नाहीतर पुण्याच्या बाहेर महाराष्ट्रात कुठेही असो, कायदा सुव्यवस्था चांगली ठेवणं हे सरकार म्हणून आपलं सगळ्यांचं काम आहे. पोलिसांची पण ही महत्वाची जबाबदारी आहे. मी त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कुणाकडनंच राजकीय हस्तक्षेप होऊ देणार नाही. शस्त्र परवाना तर दिला नाही असं स्वतः सीपींचं म्हणणं आहे.
नाही, पण योगेश कदमांनी दिला असं बोललं जातं राज्य.
आणि त्यांनी सांगितलं एका नेत्याचा दबाव होता.
अहो दिला, एक मिनिट एक मिनिट, तसं नाही. त्यांनी शिफारस केली परंतु सीपींनी दिला नाही असं सीपीचं म्हणणं आहे. असं काय करताय?
दादा, शिफारस.
मला स्वतः सीपी म्हणाले.